हां, कॅन्टीनच्या काचा फुटल्या. मग जोरात आवाज झाला. पहिला जो आवाज झाला त्याच्यातच असा काचा फुटून आणि असं सर्वीकडं पूर्ण हे काचांचा सडाच पडला असं म्हणायचं.
सुखोई विमानाच्या संदर्भात एक सोनिक बूम झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो.
नमस्कार, आपण बघू शकता नाशिकमध्ये अचानक झालेला स्फोट हा मोठा गूढ रहस्य झालेला आहे. Nashik जिल्ह्यामध्ये 50 ते 60 किलोमीटर पर्यंत या स्फोटाचा आवाज आला होता. सकाळी 11:30च्या सुमारास हा स्फोट झाला होता. या स्फोटानंतर हा स्फोटाची तीव्रता ही दिंडोरी परिसरात जास्त असल्याची माहिती समोर येत होती. या संदर्भात आपण त्या काही स्पॉटवरती दिंडोरी येथे काचा फुटल्या, काही बिल्डिंगच्या काचा फुटल्या, तसेच दिंडोरी येथील बस स्थानक या ठिकाणी कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनची देखील काच फुटली. माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता या ठिकाणी या काचांना तडे गेलेले आहे. तर हे तडे जाण्याचं कारण एकच आहे, जो सकाळी स्फोट झालेला आहे त्या स्फोटामुळे या ठिकाणी या काचांचा खाली बघू शकता आपण ही टफन ग्लास असताना देखील या हादऱ्यानं या टफन ग्लासचा स्फोट झाला आणि या टफन ग्लासला तडे गेलेले आहे. संपूर्ण अनेक घरांना या हादऱ्यामध्ये तडे देखील गेलेले आहे. हा हादरा कसला असल्याचं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत नाही, परंतु या ठिकाणी या हादऱ्यांतून एक निष्पन्न झालेला आहे की HL Hindustan aeronautics लिमिटेडच्या वतीने सांगण्यात आलेले की सुखोईच्या सोनिक ब्लास्ट, सोनिक बूम यामुळे हा हादरा बसल्याचं माहिती समोर येत आहे. आपण यानंतर स्थानिकांशी देखील संवाद साधणार आहोत. या ठिकाणी जे स्थानिक या हादऱ्याच्या वेळेस उपस्थित होते आपण त्यांच्याशी संवाद देखील साधणार आहोत. ही घटना अतिशय धक्कादायक होती. या घटनेनंतर संपूर्ण दिंडोरी Nashik जिल्ह्यातील शहरातील सर्व नागरिक हे घरातून बाहेर आले होते आणि आकाशाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. ही घटना अतिशय जीवाला भीती लावणारी असल्याने संपूर्ण परिसरामध्ये एकच चर्चा उठली होती का ही घटना का घडली. दिंडोरी जवळच असलेल्या पालखेड येथील देखील काही घरांच्या काचा फुटल्याची माहिती समोर येत आहे. तरी प्रशासनाच्या वतीने याचं अद्यापर्यंत स्पष्ट स्पष्टीकरण आलेलं नाही, परंतु Nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून काही अंश माहिती देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून देखील ही माहिती जाणून घेणार आहोत. तरी ही घटना अतिशय तीव्र असल्याची माहिती समोर येत आहे.
हां, कॅन्टीनच्या काचा फुटल्या. मग जोरात आवाज झाला. पहिला जो आवाज झाला त्याच्यातच असा काचा फुटून आणि असं सर्वीकडं पूर्ण हे काचांचा सडाच पडला असं म्हणायचं.
तुम्हाला खाली सडा पडला होता.
हो.
तुम्हाला काय वाटलं त्यावेळेस स्फोट झाल्यानंतर? काय जाणवलं होतं, काय वाटलं बरं एकंदरीत काय झालं असेल, काय वाटलं?
काय सगळेजण घाबरून गेले बा, सर्व बघायला आले नेमकं काय झालं, पण काही कळलं तर नाही, पण असं वाटलं बा जसं भूकंप वगैरे झाल्यासारखं वाटलं.
भूकंपासारखं झालं.
हा, पण मग कोणी म्हटलं ढगाला ढग हे झाले, त्यामुळं मग झाला.
त्याच्यामुळे स्फोट झाला असेल.
हा हा.
पण अद्यापर्यंत प्रशासनाकडून माहिती येत नाही. आपल्या मनामध्ये भीतीचे वातावरण तयार झाले. आपल्या घरी देखील काही असं नुकसान झाले असं वाटतं का? माहिती भेटली का तुम्हाला काही?
नाही, घरी काहीच नाही झालं, पण ठीक आहे, आपलं खिडक्यांचे काचा वगैरे वाजल्या, खिडक्या थोडस असं हे झालं, बाकीचं हो हादरा बसला, बाकीचं काहीच नुकसान नाही झालं घरचं, नाही काहीच नाही, फक्त हे काचा असं हे झाल्या होत्या, फुटल्या.
हादरा बसला होता. बाकी काही नुकसान झाले नाही. काचाच फुटले.
हो.
इथं ही एवढी जाड काच आहे, ती फुटल्यानंतर पूर्ण पसरली होती समोर.
हो, तेवढ्या भागात पूर्ण पसरली, म्हणजे इथपर्यंत देखील आले होते ते.
पूर्ण पसरली. किती लांबपर्यंत काचा उडाले?
काच. हा, इथपर्यंत आले होते ना.
10 फुटापर्यंत, 10-20 फुटापर्यंत काचा उडाले.
आमच्या दुकान, हा आमच्या दुकानपर्यंत आल्या होत्या.
म्हणजे हादरा जोरात होता.
हो, जोरात होता खूप. पहिला जोरात होता, नंतर मग सौम्य होता एकदम.
दोन हादरे बसले.
हो, दोन बसले लगेच, म्हणजे झाला तो. एक खूप मोठा होता, नंतर मग लगेचच दुसरा झाला.
झालेल्या घटनेसंदर्भात HALच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलणं झालेलं आहे. संपूर्ण माहिती घेतलेली होती. त्यांच्याकडे ज्या शेड्यूल्ड फ्लाईट होत्या त्याबाबतची सुद्धा माहिती मिळाली. त्या येणारे जे हेलिकॉप्टर्स होते याबाबतची संपूर्ण माहिती घेतली आणि सगळ्या गोष्टी सुखरूप आहेत अशी त्यांच्याकडून खात्री झालेली आहे. हा जो विषय आहे तो सुखोई विमानाच्या संदर्भात एक सोनिक बूम झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने ज्यावेळेस सुखोई प्रवास करतं त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज हा होतो आणि त्या आवाजामुळे वातावरणामध्ये त्या एरियामध्ये भीती निर्माण होण्याची शक्यता असते. तसाच प्रकार हा दिंडोरीमध्ये सुद्धा आहे. अशा स्वरूपाची माहिती HALच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे इतर बाबतीमध्ये काही भीतीचं वातावरण नाही आहे किंवा घाबरायची आवश्यकता नाही आहे. कुठलीही घटना ही दिंडोरीच्या हद्दीमध्ये अशा प्रकारची कुठलीही झालेली नाही.
सर, त्या ठिकाणी काही ठिकाणी काचाही फुटल्या आहे, इमारतीच्या काचा फुटल्या आहे किंवा बस स्थानकावर असलेल्या बसला देखील त्या ठिकाणी प्रवाशांना तो जबरदस्त धक्का आहे तो जाणवला आहे.
बरोबर, ते जवळून गेल्यामुळे साधारणतः आवाज खूप मोठा झालेला होता, परंतु इतर काही डिटेल्स आहेत त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत. परंतु अशा प्रकारची कुठली अनुचित घटना ही त्या ठिकाणी घडलेली नाही हे मात्र निश्चित.